नमस्कार, मी dr. Amol Annadate. 3 महिन्यांपूर्वी माझ्या वैजापूर तालुक्यातल्या रामवाडी या अवघ्या 500 वस्तीच्या गावातल्या 21 वर्षाच्या कल्याणी योगेश पिंगळे या मातेचा प्रसूतीदरम्यान रक्तस्राव होऊन एका शासकीय आरोग्य व्यवस्थेमध्ये मृत्यू झाला. या मृत झालेल्या कल्याणीची 3 महिन्यांची मुलगी माझ्याकडे अधूनमधून, जिचं नाव परी आहे, ती माझ्याकडे उपचारासाठी येत असते. आणि जेव्हा जेव्हा या मुलीला मी बघतो तेव्हा मला माझ्या मनामध्ये हा प्रश्न येतो की या 3 महिन्याच्या अनाथ झालेल्या मुलीच्या शासकीय व्यवस्थेने घेतलेल्या बळीबद्दल या अवघ्या 13 कोटीच्या महाराष्ट्रामध्ये कोणाला एवढंही दुःख वाटत असेल की नाही. त्याच दरम्यान तनिषा भिसे या आईचाही मृत्यू झाला. अत्यंत वेदनादायी दुःखदायक ती घटना होती. या घटनेबद्दल महाराष्ट्रात घराघरात चर्चा झाली, सगळीकडे माध्यमांमध्ये चर्चा झाली.
तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी ससूनच्या तज्ज्ञ समितीचा निष्कर्षाचा अहवाल अलंकार पोलिसांकडे सादर करण्यात आलाय.
पण एक अत्यंत गरीब, अक्षरशः साध्या मातीच्या घरात राहणाऱ्या एका 21 वर्षाच्या मातेचा मृत्यू मात्र आपल्याला कोणालाही दुःखदायक वाटत नाही आणि तिच्या या 3 महिन्याच्या अनाथ मुलीबद्दलही आपल्याला काही वाटत नाही. त्याच्यानंतर विधानसभेचं जे सेशन झालं त्याच्यामध्येही कुठल्याही लोकप्रतिनिधीला असं वाटलं नाही की या महाराष्ट्रामध्ये प्रसूती दरम्यान रक्तस्राव झाल्यावर जे औषध लागतं कार्बिटोसिन, हे औषध अख्ख्या शासकीय व्यवस्थेमध्ये उपलब्ध नाही. अत्यंत शर्मेने आपली मान खाली जावी, महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेची मान खाली करणारी ही गोष्ट आहे. पण कोणालाही याचा मागमूस नाही, कोणाला हे माहिती आहे की नाही हेही मला माहिती नाही. आणि ज्या काही महिला नेत्या या दीनानाथ प्रकरणानंतर या रस्त्यावर उतरल्या होत्या त्यांना त्यांच्या या गरीब या शेवटच्या घटकामध्ये मधली असलेली ही जी कल्याणी पिंगळे आहे हिच्या मृत्यूबद्दल काही वाटत नाही. यांना कोणालाही याचं, कुठल्याही महिला नेत्याला किंवा महिलाच कशाला, सगळ्या पुरुषांना, मी तर म्हणतो नेतेच कशाला, अख्ख्या तमाम महाराष्ट्रातल्या स्त्री पुरुषांना याचं जराही शल्य वाटत नाही की इतकी वर्ष झाली स्वातंत्र्य मिळवून आणि संयुक्त महाराष्ट्र मिळवून आज मराठीचा लढा आपण देतोय, पण आपल्या शासकीय व्यवस्थेमध्ये हे साधं 15 रुपयांचं एक प्रसूती दरम्यान रक्तस्राव रोखणारं औषध आम्ही उपलब्ध करू शकलो नाही. यासारखी दुसरी शर्मेची बाब महाराष्ट्राच्या जनतेसाठी असू शकत नाही असं मला वाटतं. असे कित्येक मृत्यू आज घडत आहेत, कित्येक माता मृत्यू एक घडत आहेत. किती एकेकाळी एक माता मृत्यू जरी झाला तरी विधानसभेमध्ये, अगदी लोकसभेमध्ये त्याची चर्चा व्हायची आणि त्याचा मागोवा घेतला जायचा. असे कित्येक कल्याणी गेल्यानंतरही कुठेही आज त्याच्याबद्दल साधा ब्र काढला जात नाही. हे माझ्यासारख्या एका डॉक्टरसाठी ही अत्यंत खेदजनक आणि अत्यंत दुःखदायक बाब आहे. हे प्रश्न कसे कधी सुटतील याची उत्तरं मला तरी दिसत नाही, तुम्हाला दिसतात की नाही मला माहीत नाही. धन्यवाद.